शेतकरी मित्रांनो, तुम्ही टोमॅटो पिकाची लागवड केली, ह्या टोमॅटो पिकाचं तुम्हाला भरघोस असं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचं आहे का? तर सध्याच्या घडीला टोमॅटो पिकाला महत्त्वाचं येत आहे तर ते म्हणजे फुटवा आणि फुलकळी. ह्या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटो पिकाच्या रेकॉर्ड ब्रेक उत्पादन वाढीसाठी सुरुवातीला झाड तयार करण्यासाठी फुटवा आणि ही जी काही तुम्हाला फुलकळी दिसत असेल तर याच्यासाठी आज मी तुमच्यासमोर जबरदस्त आणि खूप महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकाची लागवड केल्यानंतर उत्पादनाची अपेक्षा नक्कीच शेतकऱ्याच्या मनात असते, पण सुरुवातीला येत आहे झाडं तयार करण्याचा कालावधी आणि झाडं जेवढी डेरेदार होतील, पानांमध्ये कॅनोपी जास्त प्रमाणे टिकून राहील, फुटवा रेकॉर्ड ब्रेक निघेल, फुलकळी जास्त प्रमाणे लागेल, तेवढंच पुढे जाऊन आपल्याला फळधारणा निश्चित जास्त प्रमाणे मिळेल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टोमॅटो पिकाच्या जोमदार जबरदस्त वाढीसाठी कशा पद्धतीने नियोजन करता येईल, तर काही महत्त्वाची खतं आहे तर ही सांगतोय. ही खतं आपण टोमॅटो पिकाला कधी देणं गरजेचं आहे आणि कोणती देणं गरजेचं आहे या माहितीसाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनल नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहत आहात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आता आपण जाणून घेऊया नेमकी टोमॅटो पिकाचा हा जो काही फुटवा आहे तर हा काढायचा तरी कसा. तर ज्या वेळेस तुमचं टोमॅटो पीक 12-15 दिवसांच्या दरम्यान होईल त्या टायमिंगला आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये खतं सोडायची आहेत. मग ती NPK खतं असतील तर ही देणं गरजेचं आहे आणि यामध्ये अजून काय नवीन देता येईल जेणेकरून पांढऱ्या मुळ्या जास्त प्रमाणे चालतील आणि खतं अपटेक करण्याचं काम करतील. तर आपण दोन प्रकारामध्ये खतं पाहणार आहोत, कोणती, ऑक्साईड आणि सल्फेट फॉर्ममध्ये. तर सुरुवातीला आपण ऑक्साईड फॉर्ममधली काही खतं आहेत तर ही निवडक खतं पाहतोय. तर ही देते वेळी आपण कॉम्पोचं 1448 देऊ शकतो प्रति एकरासाठी 200 लिटरच्या बॅरलमध्ये 2.5 किलो याप्रमाणे. आता ही खत सोडून आल्यानंतर आपल्याला अजून एखादं ऑक्साईड खत सोडायचं असेल तर आपण अदास्काचं 10-60-10 यामध्ये झिंक प्लस मॅग्नेशियम हे घटक बघायला मिळतात आणि विशेष म्हणजे याचं प्रमाण द्यायचं आहे आपल्याला 2.5 किलो. आता काही शेतकऱ्यांना टोमॅटोला अजूनही फुटवा निघत नाही, भरघोस असं डेरेदार टोमॅटो झाड दिसत नाही, तर त्यासाठी आपण ICLची देखील ग्रेड घेऊ शकतो. 5-45-5 ही जी काही ग्रेड आहे तर ही ICLची ग्रेड आपण घेऊ शकतो. याचं प्रमाण देते वेळी आपल्याला प्रति एकरासाठी 4 किलो याप्रमाणे द्यायचं. तर ऑक्साईडमध्ये अजून एक महत्त्वाचं खत येतं तर ते म्हणजे ICLचंच 58-18. व शेतकरी मित्रांनो, एकंदरीतच काय तर आपल्याला फॉस्फरस हे जास्त प्रमाणे यामध्ये देणं गरजेचं आहे.
आणि पोटॅशचं भले प्रमाण कमी असलं तरी काय हरकत नाही, कारण सुरुवातीच्या स्टेजला आपल्याला टोमॅटोचं झाड बनवून घ्यायचे, तयार करायचे. पण एक गोष्ट लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, ही मी तुम्हाला आता ऑक्साईड खतं आहे तर ही सांगितलेलं आहे. तर काही शेतकरी म्हणतील आम्हाला सल्फेट खतं देखील पाहिजे, तर सल्फेट खतं देतेवेळी आपण 12-61-00 13-40-13 हे खत देऊ शकतो प्रति एकरासाठी 4 ते 5 किलो 4-4 दिवसांच्या अंतराने. मग लक्षात घ्या, तुम्ही ऑक्साईडही खत देऊ शकता आणि सल्फेटही खत देऊ शकता. कोणत्याही पद्धतीची खतं द्या आणि टोमॅटोचं भरघोस असा फुटवा काढायला विसरू नका. पण एक गोष्ट लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला 3 महत्त्वाचे घटक घ्यायचे, कारण ऑर्गॅनिकवर देखील चालणं तितकंच महत्त्वाचं आहे. या खतामध्ये आपण ऑर्गॅनिक कार्बन हे घेऊ शकतो, यामध्ये आपण फुलविक आणि ॲमिनो हे देखील घटक आहे तर हे घेऊ शकतो. काय करायचं आपल्याला, ऑक्साईड खत घ्या किंवा सल्फेटमधील खत घ्या, यामध्ये आपल्याला ऑर्गॅनिक कार्बन घ्यायचा, विकत घ्यायचा, तुमचे जे कृषी सेवा दुकान असेल तिथं जाऊन घ्या. आणि यामध्ये आपल्याला ॲमिनो देखील पाहिजे घटक आणि फुलविक देखील घटक हा देखील पाहिजे. हे एकत्र करायचं आहे आणि तुमच्या टोमॅटोच्या प्लॉटला 4-4 दिवसाच्या अंतराने हे आलटून पलटून जर खतं देत असाल, निश्चित स्वरूपात रेकॉर्ड ब्रेक फुटवा लागलेला दिसणार आहे. फुलकळी तेवढ्याच प्रमाणे जास्त प्रमाण लागणार आहे. पण एकंदरीतच काय तर ह्या उन्हाची ट्रेस जास्त प्रमाणात दिसून येत आहे. मग याच्यासाठी काय करायचं आपल्याला, जे मी तुम्हाला ॲमिनो, फुलविक, ऑर्गॅनिक कार्बन जे सांगितलेलं आहे, तर हे काय करणार आहे, ही खतं लवकर लागू पडण्याचं काम करते, आपटेक जास्त प्रमाणाचं काम होईल आणि एकंदरीत पांढऱ्यामुळे तुमच्या जास्त डेव्हलप होतील तेवढीच खतं अपटेक करण्याचं काम होणार आणि एकंदरीतच तुमच्या प्लॉटला कुणीही रोखू शकत नाही जर तुम्ही ही मी सांगितलेली खतं वापरत असाल तर. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, माहिती कळली नसेल परत एकदा माहिती व्हिडिओ बघायला सुरुवात करा आणि जेणेकरून तुमचा अशा पद्धतीने जर फायदा होत असेल निश्चित स्वरूपात आपल्याला टोमॅटोचं भरघोस उत्पादन काढायला कोणीही अडवणार नाही. कारण झालंय काय, टोमॅटोची पानांची कॅनोपी ही पाहू शकताय, ही जबरदस्त राहणं गरजेचं आहे. पानं जेवढी जबरदस्त राहतील, फ्रेश पानं राहतील, तेवढेच तुमची अन्न द्रव्य ग्रहण करण्याची क्षमता झाडाची जास्त प्रमाणे होते आणि खाली पांढऱ्या मुळ्या जेवढ्या जातील तेवढेच अपटेक होण्याचं काम होतं आणि तुमचा एकंदरीत प्लॉट जबरदस्त डेव्हलप झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचं. धन्यवाद. जय जवान जय किसान. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद.